हॅलो नमस्ते, मी Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावं होय हे स्वामीचरणी प्रार्थना. आणि इकडं माझं जे आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. मागचा राडा इग्नोर करा. आणि आता मी जे आहे ते डब्बा बनवणार आहे. बघा, खूप दिवसानं जे आहे ते व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आता जे आहे ते रेग्युलर आपले व्हिडिओ येणार आहेत, म्हणजे डेली रुटीन रोज येणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा असं आहे. आणि आज मी जे आहे लौकीची सब्जी करून देणार आहे मिस्टरांना. तर चला, सगळ्यात अगोदर काय असतं आपलं <laughs> सब्जी करायची किंवा भाजी करायची म्हणल्याच्या नंतर अगोदर सगळ्यात कट तर करायला लागेल की नाही. तर चला अगोदर मी कट करून घेते. आणि मी जे आहे तर बघा इकडे कट करून घेतलेले आहे मस्त अशी लौकी, जशी मला पाहिजे अशी कट केलेली आहे. आणि हे जे आहे तर थोडीशीच होती बघा, तिथं घ्यायला गेलं की भरपूर दिसते. आणि भाजी जी आहे त्याची थोडीशीच होती. आणि मला असं बी काही थोडीशीच मिस्टरांसाठी जे आहे तर करायची आहे का, तर त्यांना डाळ पण द्यायची आहे ना, त्यामुळे जे आहे ते फक्त एकच गोष्ट नाही आहे तर दोन भाज्या आहेत, त्यामुळे त्यांच्यापुरती झाली तरी बस, कारण की मुलं जे आहेत ते लौकी खात नाहीत. आणि आपल्याला कसं आहे माहीत नाही का, रोजची रोज काय भाजी करणार असे. मागं मिस्टरांची जे आहे ते देवपूजा चालू आहे, देवपूजा करून घेत आहेत ते. म्हणलं चला तुम्ही करून घ्या, तोपर्यंत मी जे आहे तर तुम्हाला डब्बा करून देते. तुम्ही माझं काम करा, मी तुमचं काम करते, त्यामुळे ते जे आहे ते करत आहे. चला भाजी टाकून घेते, कढई ठेवलेली आहे आणि मोहरं टाकलेले आहेत, तुम्हाला तर आवाज येतच असेल. इकडं माझे जे आहे तर मस्त चपात्या चालू आहेत लाटायला. घाम आलेला आहे मला, स्वयंपाक करायच्या टायमिंगतच होते. आणि काय होईल माहिती का, बाहेर ना पाऊस सुरू तर झालेलाच आहे, पण यावर्षी पावसानं जे आहे तर सुरुवात खूप छान केली. पण असं होऊ नये की आत्ता पडेल आणि नंतर यायचा नाही, असं होऊ नये. आता आजच्या दिवस काय मज्जा आहे, पण <laughs> उद्यापासून जे आहे तर मुलांचे डबे सुरू झाले, त्यानंतर जे आहे तर खूप डोक्याला ताण येतो. का तर भाजीचा प्रॉब्लेम येतो, मुलं काय भाजी ही खात नाहीत, ते खात नाहीत, कुणाची एक आवड असते, कुणाची दुसरी आवड असते, असं आहे. चला तर मी अगोदर मस्त माझ्या ह्या ज्या आहेत बघा लाटून घेत आहे, पोळ्या किंवा चपात्या बनवून घेत आहे. जरासं कुठं दुपारचं काम आवरलं आणि बसावं म्हणलं तर बघा इकडं जे आहे कसा पाऊस चालू झालेला आहे, दिसत आहे का तुम्हाला? आहे का? मी दाखवते तुम्हाला पाऊस. असं होत आहे ह्या पावसाचं, काय करणार. दिसतंय रे. ओहो, किती जोराचा पाऊस पडायलाय, खूप छान वाटायलंय ना.
कसं काय?
एकच नंबर पडतोय पाऊस. हा बघा पाणी किती येते वरचं, टेरेसवरचं पाणी आहे बरं का हे.
झाड बघ किती हिरवं वाटते सगळं.
आणि झाडं किती हिरवे झालेत बघा. तिकडं नाही घेऊन जाऊ शकणार आहे मी, थांब पाऊस लागतं का इकडं. हे बघा
हे बघा,
एवढा जास्त जे आहे तर पाऊस चालू आहे इकडं.
इकडं दाखव, मी दाखवतो.
आज जे आहे ते पूर्ण आतमध्ये पाऊस येत आहे, त्याला दार लावून घेऊ द्या, खूप छान येत. आणि आता जे आहे ते बघा पाऊस उघडलेला आहे बरं का आमच्या इकडचा. हे बघा आता पूर्ण वट्टा पण वाळून गेलेला आहे, कारण की बराच वेळ झालं पाऊस. मी काय केलेलं होतं माहिती का, दार बंद केलेलं होतं, कारण की पूर्ण आतमध्ये पाणी येऊ लागलं, त्यामुळे जे दार बंद केलेलं होतं. आणि आता जे आहे ते इथं डबे घासून ठेवलेले आहेत मी पालते घालून, तर त्यात जे आहे तर आपण आटा म्हणतो की नाही, तुमच्या इकडं काय म्हणतात, आटा म्हणतात का पीठ म्हणतात मी नाही सांगू शकत नाही आता. तर ते जे आहे तर मला आता डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. असे डबे जर का घासून घेतले ना खूप स्वच्छता पण दिसते आणि छान घर पण एकदम क्लीन वाटतं. आणि आटा काही संपलेला नव्हता, पण थोडासा जे आहे ते मी काढून ठेवला होता आणि त्यानंतर डबे घासून घेतले. म्हणलं एकदा जर का आपण असं आता घासून घेतले ना की टेन्शन जातं असं आहे. आणि पाऊस बघा, मी म्हणलं थोडासा आराम करावा. आता काय झालं माहिती का, दिवसभराचे कामं असतात आपल्याला आणि काम भरपूर असतं, किती पण नाही म्हणू द्या, काम असलं ना की काही सुचत नाही आपल्याला. आणि मग काम झालं, आवरलं आणि मग म्हणलं आता जेवण वगैरे झालेलं आहे, थोडासा आराम करून घ्यावा म्हणून जे आहे ते मी थोडंसं हे केलं, दार लावलं आणि मस्त आपलं झोपावं म्हणले. तर काय झालं माहिती आहे, अचानक इतका पाऊस जोराचा आला आणि त्यात मी कपडे बाहेर जे आहे तर सुकायला घातले होते. रोज इकडं टाकते आतमध्ये, तर काय होते तिथं पाऊस लागत नाही. आणि आज असा विचार केला की पटकन सुकून जाते आणि आबाळ आलेला आहे, नंतर बी पाऊस येते, त्यामुळे जे आहे ते मी बाहेर आपण म्हणतो ना खुल्या हवामध्ये तशी दिले टाकून. आणि मी नेमकंच आतमध्ये थोडंसं झोप लागायला आणि पाऊस इतका जोराचा यायला, तुम्हाला काय सांगणार, खूप जोराचा आला आणि त्यामध्ये जे आहे ते माझी खूप गडबड झाली, कारण की अर्धे कपडे जे आहेत ते जेवढे मी धुतले होते ना त्याच्यातले अर्धे निम्मे जे आहेत तर मस्त हे होऊन गेलेले आहेत, भिजून गेलेले आहेत. मग काय करणार. आणि त्यात मुलाचे शाळेचे कपडे होते, आज दप्तर होते, उद्यापासून त्यांची शाळा सुरू व्हायलेली आहे आणि मला जे आहे ते त्याचं टेन्शन आहे, कारण की उद्यापासून दोन्ही बाळं जे आहे ते शाळेत जाणार आहेत आणि माझा जे आहे ते मग दिवस कसा जातो हे मला समजत नाही आहे, कारण की मग गप्पा मारायला कोणीच राहत नाही, मी एकलीच असते. असं तरी मुलं जर का असले तर थोडासा का होईना पण टाईम जातो. आणि मुलं आता नंतर उद्याच्याला जे आहे ते शाळेत जाणार आहेत, त्याचं टेन्शन आहे मला. पण असो चला, आता त्यांची पण एक जर्नी आहे तर ती नक्कीच हे पाहिजे आपली झालेली आहे, त्यामुळे जे आहे ते मुलांचं खूप छान आहे. पण मला एक सवय झालेली होती, डेलीचं रुटीन वेगळं झालेलं होतं. आता उद्यापासून जे आहे ते एकदम असं म्हणजे नाही का फास्ट फास्ट करायला लागते, मुलांचा टाईम झालेला आहे किंवा होणार आहे यामध्ये जर गुंतून राहावं लागते असं होतं. मग माझा जे आहे तर आजच दिवस जे आहे तो खूप खूप ह्याच्यात गेलेला आहे, टेन्शनमध्ये गेलेला आहे की उद्याच्याला दोन्ही मुलं जे आहेत ते शाळेत जाणार आहे असं.
तर चला, असा आहे आजचा आपला साधा सिंपल व्हिडिओ. तुम्हाला जर का आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी जे आहे तर आता डब्बे घेऊन बसलेले आहे. मला जे आहे दोन्हीत पण आटा भरून ठेवायचा आहे, पण तुमच्याशी गप्पा मारत जे आहे तर थोडीशी बसलेली आहे. काय करणार, आणि काम किती पण आवरू द्या, काम ही कंटिन्यू चालूच राहतं, आवरत नाही आहे असं असतं. आणि त्यात पाऊस भय भर द्यायला लागलेला आहे. थोडासा आराम करावा म्हटलं तर त्यात पाऊसही करू देत नाही आणि काम करून थकून जाते. कारण सकाळचं सहा वाजल्यापासून जे आहे ते आपण कंटिन्यू कामात असतो, काही ना काही का होईना पण कामच करायला लागते की नाही. तर असं चला, मी जे आहे तर मस्त आटा भरून घेते. तुम्ही जे आहे ते व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना बाय.